नमस्कार, आज आपण बाजरीची भाकर बनवणार आहोत. पहिल्यांदा बाजरीची भाकर बनवत असाल तर हा video तुमच्यासाठी आहे. तवा आधी गरम करायला ठेवायचा आहे. भाकर पलटायला आपल्याला एक उलथणी लागणार आहे. आपल्याला जेवढी भाकर हवी तेवढं पीठ घ्यायचं. पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. सुरुवातीला पीठ मिक्स झालं, खूप घट्ट किंवा खूप पातळ पीठ नाही मळायचं आहे, थोडं कडक असतानाच आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ छान मळणार तेवढीच भाकर चांगली येते आणि चविष्ट सुद्धा लागते. थोडं थोडं पाणी टाकून, हे थोडंसं कडक पीठ आहे, थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित मळून घेणार आहोत. मळताना पामने पीठ मळायचं आहे, एका साईडला गोळा करून घ्यायचा आहे आणि इकडून असा घेऊन जायचा. जेवढं लांब जातो तेवढं हे छान मळलं जातं. असं छान एका साईडला गोळा करायचा आणि तो पुन्हा तिकडे न्यायचा. आपण जेवढं मळू तेवढा त्याचा रंग बदलत जातो, तेवढं पीठ आपलं व्हाईट होत जातं. असं थोडं थोडं पाणी लावून त्याला छान मळून आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. म्हणजे असं छान सॉफ्ट असं पीठ झालं पाहिजे. जेवढं पीठ तुम्ही जास्त मळणार तेवढीच भाकरसुद्धा पचायला हलकी होते. पीठ जर व्यवस्थित मळलेलं असलं तर भाकर करायला सोपी जाते आणि ती चांगलीसुद्धा होते. कडक पीठ नरम करून जेव्हा आपण मळतो त्यावेळेस ताटाला सुद्धा पीठ राहत नाही, आजूबाजू पण पीठ पडत नाही आणि हाताला सुद्धा पीठ चिपकत नाही आणि आपल्याला एक्स्ट्रा कोरडं पीठ सुद्धा लागत नाही. त्यामुळे भाकर थापायला पण सोपी जाते आणि व्यवस्थित थापता येते. आता आपण भाकर बनवायला घेऊया. पामने असा प्रेस करून थोडासा पसरवून घ्यायचा आहे, पीठ टाकून घ्यायचं आहे. आता तीळ आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. जास्त पीठ टाकायचं नाही, जास्त पीठ झालं तर भाकर फिरत नाही. भाकर फिरण्यासाठी पीठ व्यवस्थित मळलेलं असायला पाहिजे आणि खाली व्यवस्थित पीठ टाकून पसरवून घ्यायचं आहे. हाताला थोडं पीठ लावायचं आणि अलगद फक्त गोल फिरवायचे आहे आणि पामच आपल्याला दाबायचे आहे. गोल येण्यासाठी एक हात असा साईडला लावून ठेवायचा, म्हणजे त्याचा आकार छान गोल येतो. एका हाताने पामने आपल्याला काठ दाबायचे आहेत आणि फिरवायचं सुद्धा आहे. भाकर चिपकत असेल तर थोडंसं पीठ लावून पुन्हा भाकर फिरवून घ्यायची आहे. पीठ पातळ असलं तर भाकर फिरत नाही, जास्त घट्ट असली भाकर थापायला वेळ लागतो आणि तडे पडतात. त्यामुळे पीठ व्यवस्थित असणं भाकरीसाठी खूप गरजेचं असतं. अशा प्रकारे आपण काठानं थापून घेतलं आहे. प्रॅक्टिस होईपर्यंत एका हाताने थापली तरी चालते. एकदा प्रॅक्टिस झाली की आपण दोघा हाताने सुद्धा भाकर थापू शकतो. चांगली भाकर येण्यासाठी पीठ व्यवस्थित मळणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे भाकर छान होत, थापायलाही त्रास होत नाही आणि शिजून सुद्धा छान दिसते. जर थापताना भाकर चिपकली तर भाकर उचलून बघायची आहे. इथे जर पीठ नसेल तर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा भाकर फिरवून घ्यायची आहे. पातळ पीठ असलं तरच भाकर चिपकते. भाकरीला पीठ नाही राहू द्यायचं आहे. पीठ इकडे पीठ राहिलं तर आपल्याला भाजल्यानंतर सुद्धा पीठ पीठ दिसतं आणि तवा पण खराब होतो.
भाकर कशी शेकायची ते बघूया. भाकरीसाठी तवा छान गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम नसला तर भाकर शिजतही नाही आणि ती चांगली दिसत नाही. आता भाकर कशी उचलायची ते बघूयात. आपलं पीठ व्यवस्थित मळलेलं असल्यामुळे पटकन तुटत नाही म्हणून उचलता येते. खालून घेऊन हातावर अशी घेऊन दोघं हातात घ्यायची आहे. दोघं हातात घेतल्यानंतर सेंटर टेकवून दोन्ही हात साईडने अलगद बाहेर काढून घ्यायचे आहे. त्यामुळे भाकर प्लेन पडते. जर तुम्ही अशी डायरेक्ट टाकली तर त्यात हवा घुसते आणि फोडं येतात आणि भाकर व्यवस्थित शिजत नाही. पिठाची बाजू आपण वरती घेतलेली आहे. तुम्हाला दिसण्यासाठी खालच्या बाजूस मी तीळ आणि कोथिंबीर टाकून घेतली होती, ती आपण वरती घेतलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. भाकरीला पाणी लावायचं आहे. पाणी लावून घेऊया. पाणी काठाकडून टाकून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला व्यवस्थित लावता येतं. भाकर पाणी लावताना फिरत असेल तर थोडंसं तव्यावर पाणी टाकून घ्यायचं आहे म्हणजे ती थांबते. भाकरीला सगळ्या साईडने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. वरून पीठ दिसलं नाही पाहिजे. पूर्ण भाकर आपल्याला पाण्याने कव्हर करायची आहे. आता आपण भाकर पलटून घेणार आहोत. त्यासाठी साईडने थोडी उचलून दोन्ही हातांनी टाकायची. प्रॅक्टिस होईपर्यंत उलटणीने टाकली तरी चालते. गॅस कमी करून भाकर आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. सेंटरला थोडी शिजली आहे आणि काठ कच्चे आहेत. अजून आपल्याला काठांना भाजायची, ती सेंटरला काठ घ्यायची आहे. सगळ्या बाजूने भाकर चेक करून घ्यायची आहे. जी साईड कच्ची असेल ती आपल्याला सेंटरला घेऊन व्यवस्थित खालची बाजू छान कमी गॅसवर भाजली तर तव्यावरच आपली भाकर फुगते. गॅसवर ठेवून सुद्धा फुगवून घेऊ शकतात. खालची बाजू कडक होती त्यामुळे आपली भाकर पटकन फुगेल, तव्यावरच फुगते. तयार झाली आहे आपली बाजरीची भाकर. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.